जळगावात रेल्वेचा भीषण अपघात. आग लागल्याच्या भीतीने प्रवाशांनी मारल्या उड्या. भरधाव जाणाऱ्या बंगळुरू रेल्वेने आठ ते नऊ जणांना उडवले. जळगाव जिल्ह्यात रेल्वे अपघाताची मोठी घटना समोर आली आहे. पुष्पक एक्सप्रेस ही आपल्या रोजच्या वेळेत दुपारी मुंबईकडे निघाली. जळगाव स्टेशन सोडल्यानंतर पुढच्या परधाडे स्थानकानजीक रेल्वेने ब्रेक दाबला आणि संघर्षातून निघालेल्या ठिणग्यांमुळे आग लागल्याची अफवा पसरली. इंजिन नजीकच्या डब्यातील काही प्रवाशांनी रेल्वेला आग लागली असे ओरडत जीवाच्या भीतीने घाबरून डब्यातून प्लॅटफॉर्मच्या विरुद्ध बाजूला उड्या मारल्या. त्याचवेळी नजीकच्या रुळावरून कर्नाटक बेंगळुरू ही रेल्वे वेगाने धावत होती. उड्या मारणारे प्रवाशी नेमके या रेल्वेखाली सापडल्याने कापले गेले आणि आठ ते नऊ जणांचा मृत्यू झाल्याची माहिती प्रथमदर्शनी समोर येते. या दुर्घटनेत चाळीस ते पन्नास प्रवाशी गंभीर जखमी झाल्याचाही अंदाज आहे. त्यामुळे मृतांची संख्या वाढण्याची भीती व्यक्त होते. या घटनेची चर्चा वाऱ्यासारखी सर्वदूर पसरली. खरं तर पुष्पक एक्सप्रेसचा अपघात झालेला नाही, केवळ आगीच्या अफवेने प्रवाशांनी भीतीपोटी उड्या मारल्यामुळे ही दुर्घटना घडली आहे. त्यामुळे सुदैवाने मागील डब्यांमध्ये बसलेल्या प्रवाशांना कोणतीही इजा झालेली नाही.